नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं खायचं असेल तर एक वाटी सुक्या जवळ्यापासून बनवा झटपट तयार होणारा चविष्ट असा नाश्त्याचा पदार्थ. एक वाटी सुका जवळा निवडून आणि स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पंधरा सोळा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, ठेचलेला अर्धा इंच आलं, बारीक चिरलेली दोन ते तीन चमचे कोथिंबीर. जवळ्याचे वडे बनवणार आहोत, त्यामुळे वडे कुरकुरीत होण्यासाठी तीन चमचे तांदळाचं पीठ आणि छान बाइंडिंगसाठी अर्धा कप बेसन घेतलेला आहे, त्यातलं अर्धा बेसन घालून हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर उरलेलं बेसन घालून ते सुद्धा मिक्स करून घेऊया. मसाल्यांमध्ये एक चमचा कोळी मसाला, पाव चमचा हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून जसं थालीपीठसाठी किंवा कांदा भजीसाठी मिश्रण ओलसर करून घेतो तसं मिश्रण करून घेऊया. प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावून हाताला थोडं पाणी लावून हे वड्यांचं मिश्रण ठेवून पातळ असे थापून घेऊया आणि त्यानंतर गरम तेलामध्ये छान रंग बदलेपर्यंत कुरकुरीत फ्राय.